पंचावर कुठेतरी हात देखील उचलल्याचं दृश्यांमधून आपल्याला बघायला मिळतंय. पृथ्वीराज मोहोळ हा गादे विभागातून विजयी झाला आहे, तर माती विभागातून सोलापूर जिल्ह्याचा महेंद्र गायकवाड हा विजयी झाला आहे. परभणीच्या साकेत यादव याला पराभवाचा सामना करावा लागलाय. तर दुसरी लढत होती गादी विभागातली, ही अंतिम लढत होती ती म्हणजे नांदेडचा डबल Maharashtra Kesari Shivraj Rakshe विरुद्ध पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ या दोघांमध्ये. या लढतीदरम्यानच पंचांनी जो निर्णय दिला होता तो योग्य नाहीये, तो आपल्याला अमान्य आहे असं वारंवार shivrajrakshe यानं सांगितलं आणि त्यानंतरच आक्रमक भूमिका घेतली शिवराजनं आणि पंचाला देखील कुठेतरी आक्रमकपणे मारहाण केली आहे. शिवाय मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत देखील वर जाऊन त्यांनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. आपल्याला हा निर्णय अमान्य आहे, पंचांना पुन्हा एकदा सांगावं असं देखील यावेळेस shivrajrakshe यानं मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत जाऊन संवादादरम्यान सांगितलं आहे आणि त्यानंतर पोलीस इथं येऊन पोलिसांनी सगळी परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र तरी देखील shivrajrakshe हे अजूनही आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. आपल्याला हा निर्णय अमान्य असल्याचं स्पष्टपणे shivrajrakshe हे वारंवार सांगत आहेत. हे दृश्य आपण बघत आहोत ज्यावेळेस हा सामना रंगत होता आणि याच सामन्यावरून पंचांनी दिलेला निर्णय हा शिवराज राक्षेला अमान्य आहे आणि त्यानंतर shivrajrakshe हा आक्रमक झाल्यानं पुढे पंचावरच त्यांनी मारहाण केल्याचं बघायला मिळतं या दृश्यांमध्ये. दरम्यान शिवराज राक्षेची नेमकी काय भूमिका आहे ती आपण पाहूयात.
चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
एक मिनिट, ऐका ऐका ऐका, थांबा.
हा निर्णय मान्य नाहीये.
तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा आणि जर आम्हाला हार मान्य आहे
थांबा.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही, तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पण त्यांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीत झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठंतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत का?
हा,
काय म्हणतायत पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळ्या त्यांना मिळलेलीच आहे.
अच्छा,
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून झालं. जर आपल्या मल्लाला जर 10 ते 15 मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
रिक्वेस्ट एकच आहे, फक्त रिप्लाय दाखवा, बाकी काही रिक्वेस्ट नाही.
मग आता तुम्ही आता आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा.
आणि आम्ही हरलो हरले आम्हाला मान्य आहे, जनतेला दाखवा.
पंचांनी हार मान्य करतो.
एक मिनिट, ऐका ऐका ऐका,
रेफरीनी चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
एक मिनिट, ऐका ऐका ऐका, थांबा.
हा निर्णय मान्य नाहीये.
तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा आणि जर आम्हाला हार मान्य आहे
थांबा.
पण स्पर्धेचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टेकले असेल तर कुस्ती फॉल होती.
हलू नका, हलू नका.
पण माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही, तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्या चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, त्यांना बोलू द्या.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीत झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तर कुठंतरी आता हे जे पंच आहेत.
तर आपण बघत आहोत shivrajrakshe याची ही प्रतिक्रिया. तुम्ही पुन्हा एकदा रिप्ले करून बघावं अशी मागणी राक्षेकडून केली जाते. मल्लाला थोडा तरी वेळ द्यायला हवा, आम्हाला रिप्ले दाखवा, आम्ही हार मान्य करायला तयार आहोत असं देखील shivrajrakshe यांनी सांगितलं आहे. कुस्ती चीत झाल्याशिवाय तुम्हाला निर्णय देता येत नाही, मात्र त्या अगोदरच पंचांनी निर्णय दिल्यानं आपल्याला हा निर्णय अमान्य असल्याचं स्पष्टपणे shivrajrakshe याने सांगितलं आहे.